नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहेत बांगडा कढी आणि मच्छी डीप फ्राय करायची आहे, जी हळद मीठ लावून ठेवलेली आहे ती. तर ही आहे कालवणातली मच्छी, जे जेणेकरून त्याला आपण हळद मीठ नाही लावलेलं. तर हे साहित्य घेतलेलं आहे मी, खोबरं, लसूण, अद्रक, थोडीशी मिरची, कांदा, टमाटर असं आपल्याला ह्याचं वाटण लावायचं आहे. हे बघा, आपल्याला बा बांगडा कढी बनवायची आहे. तर हे बांगडे पाच फ्रेश मस्त असे चांगले आहेत, स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. कढई तापाय ठेवलेली आहे. तर आपण आता कढईमध्ये तेल टाकूया. दोन चार पळी तेल टाकते मी. तेल आपलं तापलेलं आहे. तर आता हे आपण जो मसाला वाटण केलेला आहे तो आपण तेलामध्ये टाकूया. तेलात चांगला मसाला फ्राय करून घेऊया. बघा, आपला मसाला चांगला भाजलेला आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे. तरी पण आणखीन थोडासा कच्चा वास जाईल आपला त्या मसाल्याचा, तोपर्यंत थोडंसं ठेवूया, थोडा बारीक गॅस करूया. मसाला आपला चांगला तेलामध्ये फ्राय होतोय तोपर्यंत ही मसाला आपला राजेश मसाला, मछली मसाला कढीसाठी टाकायला खूप चांगला लागतो, म्हणून हा मी मसाला पण टाकते. आपल्या हिशोबाने टाका, जसा जमेल असा. कोण तिखट खातं कोण नाही. तर मी ही आमचं काळं तिखट आहे ते एक चमचाभर काळा तिखट टाकते आणि थोडीशी आपली हळद पण टाकते आणि चवीनुसार मीठ. तर आपण आता चांगला तेलामध्ये आणखीन मसाला फ्राय करून घेऊया. बघा, आपला मसाला चांगला तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण पाणी टाकूया.
थोडं कोमट केलंय ना पाणी,
हा,
लगेच उकळी सुटते.
जास्त पण पातळ नाही करायचंय, पण घरात असे थोडंसं चुरायला पण लागतं, म्हणून आम्हाला थोडं पातळ पण थोडं बनवावं लागतं, असं पण आहे.
जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही.
हा, थोडीशी उकळी आली की आपण मच्छी टाकूया. बघा आपल्या मच्छी कढीला चांगली उकळी फुटली तर आपण ही मच्छी हा वाला जो बांगडा आहे तो याच्यामध्ये टाकूया.
बांगडाकडे तर लय भारी दिसायला लागली बाबा,
झणझणीत.
झणझणीत.
हा
तुम्ही तर खात नाही, झालं झालं आम्हाला द्या जेवायला.
आप खात नसेल आपण. येस. आणि आपल्याला हा जास्त नाही ठेवायची, लगेच शिजते ती.
आता फक्त दोन पाच मिनिटच ठेवायची ना, लगेच शिजते मच्छी.
हम्म. आणि हे आता डीप फ्राय करायची रवा आणि मालवणी मसाला लावून.
ओके ठीक आहे, चालेल.
असा आज आमचा जेवणाचा बेत आहे.
अच्छा, मग डीप फ्राय केलेला व्हिडिओ दाखवायचा आहे की
हो दाखवायचा ना थोडासा असं दाखव. पहिलं तर मी दाखवलेलंच आहे, पण या मच्छी कढीचं दाखवलं नव्हतं म्हणून मी आज टाकलेलं आहे हा, म्हणजे दाखवते.
मग मच्छी फ्रायचा व्हिडिओ टाकलेला आहे तो नाही टाकायचा मग आता.
हा तर आपली हीच फक्त मच्छी दाखवायची, पण थोडी आता तळते तर ती पण थोडंसं त्याच्यामध्ये येईलच, ते पण बघा. जर पहिलं कुणी बघितली नसेल तर तो बघलच. बघा आपली मच्छी कढी तयार झालेली आहे. तर आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. आणि इकडं ही मच्छी आपल्याला फ्राय करायची डीप फ्राय. तर मी तवा तापत ठेवलेला आहे, तेल टाकते त्याच्यामध्ये मी दोन पळी.
हे काय घेतले?
हा आहे रवा आणि हे आहे मालवणी मसाला.
अच्छा,
तर मालवणी मसाला लावून आपल्याला मच्छी फ्राय करायची. तर असा मालवणी मसाला लावून घेते मी, जास्त पण नाही लावायचा आहे कारण थोडी कमी तिखटच बनवायची. आणि हे रवा आहे, रव्यामध्ये मी अशी त्याला मिक्स करायची. चांगला रवा त्याला लागला पाहिजे. कोणी कोणी त्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ पण लावतं, पण आपण नाही लावत, त्याचं पीठच लावतो.
ते खुसखुशीत आणि कुरकुरीत होतं ना त्यासाठी.
हा अशा प्रकारे आपण सगळी मच्छी तयार करून घेऊया.
वहिनी साहेब तुम्ही तर खात नाहीत, बनवता लय भारी गड्या खरंच.
पण मी बनवते त्याला भारी सवय झालेली आता.
<laughs> सवय झालेली. आणि तो तुमच्या माहेरी पण तुमच्या वडिलांना, भावाला आय <laughs> म्हणून काय हेच नाही लागत.
आता घ्यायला पण त्यांना एकदा चौरस दिला तरी, आणि इकडे पण लागतच. हा त्यात काय प्रश्नच नाही. आणि आता मच्छी असलं जास्त कुठाने असं आता डाळ पण बनवली बघा.
हा,
ही मच्छीचं कालवण म्हणजे मच्छी कढी झालेली आहे, तर ही फ्राय करायची मच्छी, चपात्या बन बनवल्यात, भाकरी बनवल्यात. आणि आता मी आणि माझी दोन मुलं मच्छी खात नाही, तर आमच्यासाठी पण काहीतरी भाजी बनावंच लागेल. तर मच्छी असलं की एवढं सगळं बनावं लागतं.
आणि चिकन मटन असलं की
चिकन असलं चिकन ते खातात, मग माझ्यासाठी वेगळं काहीतरी थोडी भाजी बनवली का होऊन जातं. पण आता मुलं पण नाही खाणार तर मग काहीतरी एखादं बनवावंच लागेल. चिकन असलं एवढं जास्त टेन्शन नसतं, चिकन पटकन झटकीपट तयार होतं.
हा ते काय एकदा मसाला टाकला की झालं.
हा आपण ना ही मच्छी पलटी करून घेऊया.
आणि चांगली कुरकुरीत खुसखुशीत.
हा.
काकी, झालं का जेवण?
हो, झालं नाही. बघ, तुझ्यासाठी मी ना तयार केलं आहे ताट. इकडे मच्छी चालूच आहे माझी आणखी फ्राय करायला. कालवण पण झालेलं आहे आपलं. आणि हे बघा, आपलं ताट सजून पण मस्त असं झालेलं आहे. डीप फ्राय केलेले आहे बांगडा, हे कालवण केलेलं आहे करी, कांदा, लिंबू आणि भाकरी, डाळ आणि भात, असं आज आमचं जेवण आहे. तर या सगळेजण जेवायला. आणि कशी रेसिपी वाटते बांगडा करीची नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला, ओके, बाय.